असं नाही एक वर्षीक आहे म्हणजे खरं आहे हे प्रयोग करणारी लोक आहे लोके बोनवर पण बोडीचे प्रभुरामा सुरुवात केली ते गायब छान म्हटलं Yeah. आठवण आली म्हणजे पूर्वी दूरदर्शन चालू झालं की सकाळची ती आठवण म्हणजे हे सगळे आठवणी आपण विसरलो म्हणजे त्या गाण्याचं मुळ सुद्धा त्या ओळींच सुद्धा असा अर्थ आहे की मंगल करणाऱ्या अमंगलला बाजूला ठेवणाऱ्या दशर नंदन प्रभू रामा तू माझ्यावर कृपा कर आणि मंगल कर असं त्या गाण्याचा तो अर्थ बरोबर ना तुम्ही रामाचे खूप भक्त बरोबर रामाचे भक्त असते <laughs> काय बघा तुम्ही म्हणजे माझी एक विनंती आहे तुम्हाला तुम्ही जायचा सांगतास की ना म्हणजे हे सुद्धा तुम्ही जरी हो मित्र असला तरी मित्र म्हणून माझं सांगणे तुम्ही जे वकील विकिला जा काय सांगता असा तितक्या लेवल पर्यंत जाऊ ना तू का तरी केशी लढून खेळ असं माझं म्हणणं नाही तू काही जाऊन म्हणजे वकील नाही करणार का हजर राहायचं लागतं काय हे विषय बाजूला घेऊन तुम्ही काय ते बोला एवढ्या विषयापर्यंत मग त्यांच्यात तुमच्यात फरक आहे असं मी विचारते तुम्हाला असं जर तुम नाही नाही एकाने गाय वाढली म्हणून आपण वाटतो पाऊल जाऊ नये आपण सांगितलं ना त्याला त्यांच्या लक्षात येईल ना एखादं कुठे हे माझं म्हणणं आहे हे माझं म्हणणं आहे तुका पटला थे, थे वो किला वो किला तर घेण्याचा विषय जोडून दे पण वकिला ते विषय घेत जाऊ नकोस या गोष्ट सांगण्याचं उद्देशामध्ये रूपावर ठीक आहे ना हा विषय संपल्यानंतर आपण रूपाचा पांडुरंगाचा ध्यानाचा अभंग घेतो त्यात पांडुरंगाविषयी दोन शब्द सांग त्या रामाविषयी दोन शब्द सांग

मीटिंग चलता यंदा कोणाची आरती बन बोल म्हणून बापूस जील पुव झालो घरात त्याचा भाव तबला वाजून बापूस तपले पेटी घेऊन चौघात भजन करतो किती तो पैसे सोडून घराकडे एकट्या घेऊ करून त्यामुळे ह्या आपण प्रथा राखल्या पाहिजेत ही रुपये आपण घेतोय आता काय वेळेच बंधन आहे गोल गावचा नाही तो म्हणतो की माझा मला मला दररोज कार्यक्रम आहे आणि आम्ही गोट्यानी घ्यायचो इथे काला काढते मी बघा कशी तुम्ही तुम्ही फक्त सांगा घरात जावा यार म्हणजे भांडणं झाली तर आमचं काही दोघांचं टिकणार नाही आणि मेटर काय सिरियस दिसतात भारी फटका भारी हो भारी आकडा दोन मिनट थांबा था था। तिकडे पुढे गाडी अडकले जो पांडुरंग विठे होती आपल्या प्रिय भक्ताची वाट बघतोय कोण प्रिय भक्त पुंडलिक काय करतोय आपल्या आई वडिलांची सेवा करतोय सत्य क्रेता ग्वपार कली युग पांडुरंग अजूनही त्या विटेवरती उभा जा आहे अर्थ आपल्या आई वडिलांची सेवा संपलेली नाहीये ज्या दिवशी संपेल कुंडली पांडुरंगाला भेटेल त्या दिवशी पांडुरंग विठेवरती दिसायचं नाही म्हणून सांगतो की चौऱ्याऐंशी लक्ष म्हणाले नंतर आपल्याला जर मनुष्य प्राण्याचा ध्येय मिळालाय तर आपल्याला ज्यांनी जन्म दिलाय त्या आपल्या वडील यांची सेवा मरेपर्यंत करा म्हणजे ते आपल्या आयुष्यात कशाची काही कमी पडणार नाही लक्षात घ्या म्हणून काय श्रीकृष्णाने छोटीशी बासरे उतरायला आपल्या दोन हाताचा आधार घेतला त्या श्रीकृष्णाने आपल्या करंगलीवरती अख्खा गोवर्धन पर्वत उचलून घेतला कशासाठी तर फक्त प्रभू रामाने दिलेला शब्द द्वापरुगात देव म्हणून सत्य व्हायला पाहिजे आणि आता आपण सकाळी बोललेलं संध्याकाळी आठवत नाही आपल्याला सकाळी दिलेला शब्द सकाळी एखाद्याला रक्त दिलं तर संध्याकाळी तो माणूस विचारतात तू कोण म्हणून ही आजची परिस्थिती आहे आज ही नाते तुटलेली आहे बाबाचं आणि मुलाचं नातं तुटलेलं आहे आईचं नाही मुलीच तुटलेलं आहे भावाचं नाही बहिणीचं तुटलेलं आहे आणि याला एक कारण म्हणजे तो सात आठ इंची मोबाईल त्या मोबाईलचा अतिरेक एवढा झालाय की बापाचं आणि मुलाचं संभाषण होत नाहीये आईच होत नाही जो तो आपल्या मोबाईल मध्ये दंग आहे त्याचा अतिरेक झाला आणि एखाद्या गोष्टीचा अतिरेक झाला की त्याच विष बनत हे लक्षात ठेवा अजूनही आता सध्या कुंभमेळा चालू आहे कुंभमेळा त्या कुंभमेळ्यातल्या एका साधूने असं सांगितलंय त्या चार पाच वर्षात इंटरनेट म्हणजे आपण जे नेटिंग चालू आहे ते पूर्णपणे लॅप्स होणार आहे आतापर्यंत त्यांनी ज्या भविष्य ज्यांनी वर्तवलंय ते सत्य होत गेलेले आणि तो जर इंटरनेट लॉस झालो तर परिस्थिती काय होईल या प्रत्येकात त्याचा विचार जा म्हणून आता तरी मोबाईलचा वापर जेवढा हवा तेवढा केलं पाहिजे हे जे लपण झालेलं आहे हे युट्यूबचं नाही आमचं भजनीपुरच म्हणजे जे काही विषय झाले त्या कारण सोशल मीडियाचा लक्षात घ्या एखादा शब्द चुकीचा गेला तो तेवढाच रेकॉर्ड करून व्हायरल करतात काय झालो तुम्ही परत फ्लेश निर्माण झाले लक्षात घ्या हे असं व्हायला नको आमची पण जबाबदारी तेवढीच आहे तेवढी मायबा प्रेक्षकांची तेवढी तुमची सुद्धा जबाबदारी चूक आहे बुवा म्हणून जर आमच्या तोंडातून एखादा शब्द चुकीचा गेला असेल तर तो, तो कट करून पुढे टाकलं हे सुद्धा युट्यूबवर वाल्यांनी करावं ही विनंती आहे लक्षात घ्या म्हणून

मैं फूलवार तोस के सब मनवा कर के मैं अश्व का है तुम ही मैं फूलवार तोस के साधना पार तोस के

आम्हाला दोनशे दोनशे आहे पार्ड सुद्धा हा आपण माझ्या प्रेक्षकांनी तिथे सुद्धा मोठ्या संख्येने हजर आलो कारण सव्वीस जानेवारी बरोबर ना एक दिवस आणि काल तेवीस जानेवारी त्या जा बाळासाहेबांनी आपल्याला मराठी म्हणून मुंबईत जगायला शिकवलं बरोबर ना त्या बाळासाहेबांची काय जयंती व्हायदा बाळासाहेबांसाठी जोरदार काम हो No, i don't Não, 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 não.

I'm <laughs> की हार गारा नाते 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 की रामने मावते जय जय राम राजा जय जय राम जय जय

आई रे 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 आई रे